मराठा आरक्षणाच्या लढ्यात सध्या मोठा वाद पेटलाय आणि त्याचं केंद्रबिंदू बनलंय हैदराबाद गॅजेट. manoj jarange patil यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की सरकारने हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी अभ्यासकांना घेऊन चर्चा करावी. त्यावेळी ते पूर्ण विश्वासात होते. पण अचानक फडणवीस सरकारने जो जी आर काढला त्याला मनोज जरांगे पाटील यांनी फसवणूक म्हटले. त्यांचा आरोप असा आहे की सरकारने मराठा समाजाशी प्रामाणिकपणे न वागता पुन्हा एकदा दिशाभूल केली. जरांगे पाटील म्हणाले की आता हा निर्णय दुरुस्त केला नाही तर नव्या उपोषणाला सामोरं जावं लागेल. पण प्रश्न असा आहे की सरकारनं कोणत्या गॅजेटचा आधार घ्यायचा? अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक दरम्यानच्या गॅजेटमध्ये मराठा कुणबी समाजाचं प्रमाण मोठं दाखवलं गेलंय, त्यामुळे आरक्षणासाठी ठोस पुरावा मिळू शकतो. पण सरकारने एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅजेटचा आधार घेतलाय. त्या गॅजेटनुसार मराठा समाजाची संख्या मोठी पण कुणबी समाजाचं प्रमाण अत्यल्प दाखवलं गेलंय. म्हणजेच एकोणीसशे एकवीस मध्ये फक्त चौतीस हजार तीनशे चोवीस कुणबी तर तब्बल चौदा लाख सात हजार दोनशे मराठा. एकोणीसशे एकतीस मध्ये फक्त तीन हजार पाचशे साठ कुणबी तर दोन लाख शेहेचाळीस हजार चारशे नव्वद मराठा. म्हणजे कुणबींची संख्या खूपच कमी आणि यावर सरकारने निर्णय घेतल्यामुळे मराठा समाजात नाराजी उसळली आहे. छगन भुजबळ यांनीही हा मुद्दा मांडला आणि स्पष्ट केलंय की हे आकडे धोकादायक ठरू शकतात. सोशल मीडियावर अनिकेत भोसले नावाच्या युजरनं थेट लिहिलंय की सरकारनं पुन्हा एकदा गेम केलाय. अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅजेटनुसार ऐंशी टक्के मराठा कुणबी म्हणून दाखवलेत, पण एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस मध्ये कुणबी जवळजवळ अदृश्य करून टाकले आहेत. त्यामुळे या गॅझेटवर समाजाचा विश्वास बसणं अवघड आहे. ॲडव्होकेट योगेश केदार यांनीही सरकारवर टीका केली आहे. ते म्हणाले की ज्यांच्या कुळात कुणबी नोंद आहे त्यांनाच फायदा होईल, बाकी लोकांना काहीही मिळणार नाही. म्हणजे पूर्ण समाजाचा प्रश्न सुटण्याऐवजी फक्त निवडक लोकांनाच आरक्षणाचा फायदा मिळेल. त्यामुळे या निर्णयाला तातडीने सुधारणा करण्याची गरज आहे. आता यातून काही मुद्दे स्पष्ट दिसतात. पहिला म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकच्या गॅजेटचा वापर करणं आवश्यक आहे आणि दुसरा म्हणजे एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅजेटचा वापर केल्यास मराठा समाज वंचित राहील. तिसरा म्हणजे कुळात नोंद नसलेल्या लाखो मराठ्यांना आरक्षणाचा फायदाच होणार नाही. चौथा म्हणजे सरकारने पारदर्शकता दाखवून समाजाच्या प्रतिनिधींशी उघडपणे चर्चा करायला हवी, अन्यथा हा निर्णय जो आहे तो कोर्टामध्ये टिकणार नाही आणि पुन्हा एकदा समाजाची फसवणूक होईल. जरांगे पाटील यांनी आधीच इशारा दिलाय आणि म्हणालेत की हे जर सुधारले नाही तर आंदोलन थांबणार नाही. त्यानंतर समाजाच्या भावना अतिशय प्रखर झाल्या होत्या आणि प्रत्येकजण बारकाईनं सरकारकडे पाहत होता. आता पुढची पावलं सरकारनं कशी उचलायची हा मोठा प्रश्न होता, कारण या आरक्षणासाठी शेकडो लोकांनी बलिदान दिले, अनेक आंदोलनं झाली आणि हजारो कुटुंब अजूनही संघर्ष करत आहेत.
त्यामुळे या गॅझेटवरचा गोंधळ हा फक्त तांत्रिक नसून लोकांच्या अस्तित्वाशी जोडलेला आहे. सरकारने जर खरंच प्रामाणिकपणे तोडगा काढला असेल तर योग्य आहे आणि आता जे चालू आहे तसं फसवणूक आणि विश्वासघात या शब्दांनी पुढची राजकीय परिस्थिती पेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पुन्हा सरकारला ठोस पावलं उचलून स्पष्ट नियोजन करावं लागेल आणि मराठा समाजालाही समाधानकारक हमी द्यावी लागेल. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? सरकारने हा निर्णय घेऊन खरंच जनतेची दिशाभूल केली आहे का आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची फसवणूक झाली का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.